शंभरहून अधिक गुन्हेगारांवर एम पी डी ए अंतर्गत कारवाई केल्यानंतरही नांदेडात गुन्हेगारीवर आळा बसण्याऐवजी गुन्हेगारी वाढत चालली आहे. गुन्हेगारी रोखण्यात पोलीस दल कुचकामी ठरत असल्याने नांदेड शहरात मागील चार दिवसात खुनाच्या तीन घटना घडल्या आहेत. या घटनांमुळे पोलीस दलाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तर दुसरीकडे शहरवासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र सध्या नांदेडमध्ये दिसत आहे. नांदेडमध्ये गेल्या चार दिवसांपासून खुनाची मालिका सुरूच आहे. नांदेड शहराच्या ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार दिवसात तीन खुनाच्या घटना घडल्या आहेत. या तिन्ही गुन्ह्यांमध्ये तीक्ष्ण हत्याराने भोसकून खून केल्याचे समोर आले आहे. या खुनाच्या घटनांमुळे नांदेडमध्ये खळबळ उडाली आहे. नांदेडमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. देशी कट्टे, तलवार, खंजर अशी हत्यारे तर सर्रासपणे विक्री होत असल्याचं समोर येत आहे. पोलिसांकडून दिवसाआड शस्त्रे जप्त करण्याची कारवाई केली जाते, परंतु ही शस्त्रे कुठून येतात यांच्या मुळापर्यंत पोलीस जात नसल्याचं या घटनांवरून लक्षात येते. नांदेड शहरातील ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या खुनाच्या तिन्ही घटनातील आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. या खुनाच्या घटनांमध्ये कारणं वेगवेगळी असली तरी यातील आरोपी आणि फिर्यादी हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याचे समोर आले आहे. नांदेडच्या या खुनी मालिकानंतर पोलीस अधीक्षक यांनी शहरातील गुन्हेगारांवर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करणार असल्याचं सांगितले आहे.
नसून चौदा तारखेला एक घटना घडलेली आहे. त्यामध्ये एका एरियामध्ये दारू पिण्याच्या कारणाहून काही व्यक्तींमध्ये वाद झाला. त्यांनी इथं दारू पिऊ नका म्हणून सांगितल्यामुळे त्यांच्यात वाद झाला आणि ती घटना घडली. दुसरी घटना आहे अठरा तारखेची, ज्यामध्ये अनैतिक संबंधातून एका व्यक्ती एका महिलेच्या घरात गेलेला होता. तिच्या सासूने काही लोकांना बोलावून घेतले आणि त्यांच्यावर त्याला वादावादी होऊन त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. तिसरी घटना जी आहे ती अठरा सातची एक रेकॉर्डेड गुन्हेगार आहे जोगदंड यांनी अमोल नावाच्या व्यक्तीला, जो की तोही आरोपी आहे, सोबत सोबतच परंतु दूर दूर बसून दारू पित होते आणि त्यामध्ये त्यांचे काहीतरी किरकोळ वाद झाला आणि त्याने त्याच्या डोक्यावर कड्याने मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्याचे स्टॅबिंग झालेलं आहे, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. ते या सर्व तिन्ही प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत ते अटक करण्यात आलेले आहेत किंवा <clears throat> त्यांच्यावर अटकेची कारवाई सुरू आहे, सर्व ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि या अनुषंगाने त्यांची पुढची कायदेशीर कारवाई प्रक्रिया सुरू केलेली आहे. याच्यामध्ये आहेत पहिल्या दोन्ही प्रकरणामधले व्हिक्टीम यांच्यावर पूर्वी जे काही गुन्हे आहेत आणि आत्ताचा जो आज जो दाखल झालेला आहे सहाशे एकवीस, यामध्ये विक्टीमही आणि आरोपीही यांच्यावरही गुन्हे दाखल आहेत. नाही, यामध्ये सर्वांवर जो काही मेजर गुन्हे आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई झालेल्या आहेत. एकाचा जो या आता अठरा सातच्या सहाशे एकवीस ऑब्लिक याच्यामध्ये मटक्या नावाचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर आठ ते दहा गुन्हे आहेत, तर त्याच्यावर एम पी डीचा प्रस्तावही पाठवण्यात आलेला होता, परंतु काही त्रुटींवर तो परत आलेला होता. त्याच्यामध्ये त्याच्यावर परत आम्ही एकशे दहासुद्धा केलेला आहे. या प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये त्यांच्याकडून बॉन्ड घेतला जातो आणि बॉन्ड घेतल्यानंतर मग त्यांना बॉन्डवर रिलीज केलं जातं. त्या बॉन्डच्या याच्यामध्ये आता त्याचं व्हायलेशनची पण कारवाई होईल आणि एम पी डीची पण कारवाई त्याच्यावर परत करण्यात येईल. जे आरोपी आहेत त्यांचं रेकॉर्ड आम्ही बघितलेलं आहे. काही प्रकरणांमध्ये आरोपी आणि फिर्यादी दोघांवरही रेकॉर्ड आहे आणि काही याच्यामध्ये विक्टीमवर आहे. तर जे महिलेच्या अनुषंगाने अनैतिक प्रकरणं झालं त्याच्यामध्ये एका आरोपीवर रेकॉर्ड आहे, बाकी सगळ्यांवर नाही आहे.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.